फोडलं हिंग आणि अर्जुनराव आरशाचं भिंग.
अगं किती तुला नावं घ्यायच्यात
हा तुम्ही म्हण होऊन जाऊ द्या.
पाटा, फोडलं हिंग अर्जुनराव आरशाचं भिंग.
ओके. हा ए ताई तुला म्हणायचं का अजून एखादं काय म्हण.
ताई चिवडा केला ए चिवडा केला ताजा म्हण.
काय काय करंजाचं ताट
करंजाचं ताट भरते काटोकाट यदोराव मेहतरचं नाव घेते भाऊजाईच्या पाठोपाठ.
ओके आणि ही एक अजून राहिली की भाऊजाईच्या पाठोपाठ घ्यायला. हा नाही पाठोपाठ यायचं.
पंढरपुरापर्यंत पेरलं हरिनाम दत्तात्रय काळकाचं नाव घेते मी म्हणते हरी.
माझ्या चेहऱ्याला.
अरे वा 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 आमच्या आत्या बसून बसून चांगलं नाव घेती पण.
तुळशीची माळ गळ्यात आणि सावळाची मेहतरचं नाव घेते सवासणीचे मिळत.
ओके मस्तच आत्यांचं सगळ्यात शेवटी पण खूप छान. केळ देते सोलून पेरू देते चिरून दत्तात्रय रावांच्या नावाचं कुंकू लेते कोरून. अरे वा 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 वा.
ए परत घे.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन दत्त अर्- दत्तात्रय काळकाचं नाव घेते मी अर्जुन रगड्याची बहीण.
सुरेश रावांचं नाव घेते तुमचा मानराव.
काळजी घ्या.
पाय घ्या. पाय
घेऊ का मी कॅमेरा?
तुझं तोच घे बाई.
ये की.
कुंकू लेते ठसठशीत हळद लेते किंचित अर्जुनरावांसाठी ते पती मिळाले पूर्वजन्मीचे संचित.
छान छान मस्त. हा
हवस पाखरू गुंजा गुंजा डोळे यदोराव मेहतरचं गुण माझ्या हृदयात खेळ.
अरे वा वा छान. हा
आता घ्या घ्या अमृता येऊ द्या तुमच्या.
अमृता हा कॅमेरा तुमच्याकडे आहे तर अ, तुम्ही घ्यावे पटकन.
काळ्या मण्यात सोन्याचे डोरले सचिन रावांचं नाव माझ्या हृदयात कोरले.
छान मस्त.
चमकतो तारा अंगठीत चमकतो हिरा श्रीरामराव आहेत माझा खरा दागिना.
ओके छान. हा वैशाली वैशाली हसलेलं दात येते ते पुढं पटकीन. हा ती सुवर्ण गेली काय गायब झाली का? हा मनीषा.
वैशाली घे.
अरे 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 मी तू मी तू नका करू.
आजगर मजगर मधल्या घरात परात पक्षी गहू.
चार चार हजार साड्या
त्यात निघाले पाच जण भाऊ. एक म्हणतो गाडी घेऊ एक म्हणतो बाजारी जाऊ एक म्हणतो गाडी घेऊ एक म्हणतो घोडी घेऊ एक म्हणतो बाजारी जाऊ. बाजाराहून आणली पेटी ते त्याची केली बाजाराहून आणली
तसं करू नको.
बाजाराहून आणलं पीठ त्याची केली रोटी. चला जाऊ श्रीकृष्णाच्या भेटी. श्रीकृष्णाची वाजती टाळी. चला जाऊ वनमाळी वनमाळी घेतल्या पैशाच्या लाह्या. चला जाऊ पंढरपूर पाह्या. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीची मुरत. चला जाऊ पंढर चला जाऊ कृष्णबाई वरत कृष्णबाई वरतावर झळकत होता दिवा. चला जाऊ महादेव शिंगणापूर पाहू. महादेव शिंगणापुरात महादेवाची सोन्याची पिंड. फलटणच्या रामाची मिरवत होती दिंडी दिंडी पाहत होते मजेने. पत्र पाठवले दैत्म्याच्या राजाने. दैत्म्याच्या राजाची ऐकते कथा. जेजुरीचा घोडा उभा होता. जेजुरीच्या घोड्याची लोळते बनासोब घोलेशिंग कळसा उभं.
गुलशिंग रागात पुण्याचं परबती बागात पुण्याच्या परबतीला सोन्याचं डाग. चला जाऊ पाह्या तुळशी बाग. तुळशी बागेत ज्ञानदेव मुक्ताबाईंची पावलं.
हे, बॅटरी लावा ना.
अशोक मित्रांचं नाव मला हौसनं घ्यायला लागलं.
तुमच्या मोबाईलची. ओके खूप छान खूप मस्त खूप छान.
कृष्णाला आपलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास अनिल रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
काल झाला एकदा.
कुणी घेतला?
असू द्या.
कुणी घेतला?
हा. गुरसुळीकर गुरसुळीकर जागे व्हा.
काही नाही बसले का हो?
तालुका करमाळा जिल्हा सोलापूर मुक्काम पोस्ट गुरसुळी गुरसुळीत बांधते माडी. माडीव नेसते साडी साडीला लावते चाप. अर्जुन माझा बाप दारात लावते जाई. सुमन माझी आई पाण्याला चालल्या गवळणी सिंधू इंदू माझ्या मावळणी. सोन्याच्या करते चैनी शारदा अर्चना शीतल माझ्या बहिणी. शेतात पेरला गहू सचिन माझा भाऊ. देवाला लावते मारुतीराव माझे पती मी त्यांची अखंड सौभाग्यवती.
खूप मस्त खूप छान सगळा मस्त माहेरचा गोतावळा जमा केलेला आहे. कुदळे मॅडम तुमचं झालंय का? तुम्ही येऊ शकता. तुम्ही मोबाईल मध्ये सर्च करताय का? हा. वरमाई एकदा वन्स अगेन हा.
देते मी एक.
वरमाई मोबाईल मधले नका हो वरमाई.
आ, तू पण छान घेतला हा.
हा दुसरा मोबाईल मधला बघून.
दुसरा वय.
एक मिनिटात थांब ए ताई थांब हा.
करवंदाची साल चंदनाचे खोड अनिल रावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड.
अरे वा छान छान.
पेटी वाजे तबला वाजे सुंदर वाजे बासरी सोपान मेहतरच्या जीवा सुखी आहे सासरी.
ओके मस्तच.
ताटात चांदीचा चांदीचा घास माहेर माहेरच्या तांदळाला बासम बासमतीचा वास. दिलीपरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
छान आहे.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून संजय मेहतर माझ्या कुंकवाची खून.
अरे वा वा वा.
काहीतरी.